जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या गव्हर्नमेंट जॉब या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आजपासनं आजपासून भंडारा जिल्ह्यामध्ये होमगार्ड भरतीला सुरुवात झालेली आहे. आजपासून तुम्ही अर्ज करू शकता. भंडारा, बीड, हिंगोली, वाशीम, धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद, धुळे आणि सिंधुदुर्ग इत्यादी जिल्ह्यांमध्ये आजपासून होमगार्ड भरतीला सुरुवात झाली आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे सव्वीस ऑगस्ट. ठीक आहे, सव्वीस ऑगस्टपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर बघा, माहिती पक पत्रक दिलेलं आहे, जिल्हा भंडारा होमगार्ड नोंदणी दोन हजार चोवीस. ठीक आहे, हे सगळं आपण बघितलं आहे. तर बघा, होमगार्डना देय भत्ते किती असणार आहे, तर प्रतिदिन पाचशे सत्तर रुपये, कर्तव्य भत्ता असणार आहे शंभर रुपये, उपहार भत्ता दिला जातो. पाचशे सत्तर रुपये हा कर्तव्य भत्ता आणि शंभर रुपये हा उपहार भत्ता. तसेच प्रशिक्षण काळामध्ये पस्तीस रुपये खिसा भत्तासुद्धा दिला जाते आणि शंभर रुपये भोजन भत्ता व साप्ताहिक कवायतीसाठी नव्वद रुपये दिले जाते. ठीक आहे, तर बघा, त्यानंतर होमगार्ड नियम व अटी या ठिकाणी पात्रता जी आपण जळगाव आणि नांदेड जिल्ह्याचा जो व्हिडिओ बनवला आहे, सेम पात्रता आहे सगळ्याच ठिकाणी, सगळ्या जिल्ह्यांमध्ये. ठीक आहे, तर बघा, कमीत कमी शिक्षण काय असले पाहिजे, तर दहावी उत्तीर्ण असला पाहिजे उमेदवार, एस एस सी. शारीरिक पात्रता आहे वीस वर्ष, वयाची वीस वर्ष जो उमेदवार असेल तो अर्ज करू शकतो आणि जास्तीत जास्त वर्ष पन्नास वर्षापर्यंत जो उमेदवार असेल तो सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतो. सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी. नंतर बघा, उंची पुरुषांकरता असणार आहे एकशे बासष्ट सेंटीमीटर आणि महिलांसाठी असणार आहे एकशे पन्नास सेंटीमीटर. छाती दिलेली आहे फक्त पुरुषांकरता शहात्तर सेंटीमीटर आणि जर फुगवली तर पाच सेंटीमीटर तुमची जास्त भरली पाहिजे. त्यानंतर कागदपत्रे आहे, रहिवासी पुरावा, कोणत्या ठिकाणी राहता त्याचा पुरावा तुम्हाला जोडायचा आहे. नंतर शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, त्यानंतर जन्म दिनांक पुराव्यासाठी एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. नंतर आहे तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास तत्सम प्रमाणपत्र. जर कोणी तांत्रिक अर्हता जर धारण करत असेल, I T I आहे, जसं कम्प्युटर रिलेटेड कोणता कोर्स आहे तो जरी करत असेल त्याचंसुद्धा तुम्हाला सर्टिफिकेट जोडायचं आहे. नंतर आहे खाजगी नोकरी करत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र आणि तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला जोडायचे आहे.
शारीरिक क्षमता चाचणी असणार आहे धावणे, हे आपण बघितलं होतं जळगाव आणि नांदेड व्हिडिओमध्ये, पण एकदा आपण या ठिकाणी पण बघूया. धावणे असणार आहे उमेदवारासाठी आणि महिलांसाठी सुद्धा. तर पुरुष उमेदवार उमेदवारासाठी असणार आहे सोळाशे मीटर आणि महिला उमेदवारांकरता असणार आहे आठशे मीटर. आता बघा, सोळाशे मीटर अंतर तुम्ही जर पाच मिनिट दहा सेकंदामध्ये किंवा त्यापेक्षा कमी वेळेमध्ये जर पूर्ण केलं तर तुम्हाला वीसपैकी वीस गुण मिळणार आहे. जर पाच मिनिट दहा सेकंदापेक्षा जास्त पण पाच मिनिट तीस सेकंदाच्या आत जर तुम्ही ते अंतर पार केलं तर तुम्हाला अठरा गुण मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला किती सेकंदात किती मिनिटामध्ये धावलं तर किती गुण मिळेल हे सगळं दिलेलं आहे, तुम्ही एकदा बघून घ्या या ठिकाणी. ठीक आहे. आणि महिला उमेदवारांकरता आहे दोन मीटर दोन मिनिट पन्नास सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळेमध्ये जर आठशे मीटर अंतर जर तुम्ही पूर्ण केलं तर पंचवीस गुण असणार आहे महिलांना, तर पंचवीसपैकी पंचवीस गुण तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर दोन मिनिट पन्नास सेकंदापेक्षा जास्त परंतु तीन मिनिटाच्या आत जर तुम्ही ते अंतर पार केलं तर तुम्हाला बावीस गुण मिळणार आहे महिला उमेदवारांना. तसंच तीन मीटर स तीन मिनिट तीन मिनिटपेक्षा जास्त परंतु तीन मिनिट दहा सेकंदापेक्षा कमी वेळेत जर अंतर तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला अठरा गुण मिळणार आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला गुण मिळणार आहेत. नंतर बघा सूचना काय आहे, धावण्या धावणे चाचणीमध्ये पात्र होण्याकरिता किमान दहा गुण मिळवणे आवश्यक आहे. कमीत कमी दहा गुण तरी तुम्हाला मिळवणे आवश्यक आहे. दहा गुण कधी मिळेल, तर जे अंतर आहे आठशे मीटर महिला उमेदवारांसाठी त्यांनी जर तीन मिनिट वीस सेकंदापेक्षा जास्त परंतु तीन मिनिट तीस सेकंदापेक्षा जर ते क म्हणजे तीस सेकंदापेक्षा कमी तीन मिनिट तीस सेकंद या मिनिटापेक्षा जर कमी वेळेत पार केलं तर तुम्हाला दहा गुण मिळतील. तसंच पुरुष उमेदवारांकरता बघा सहा मिनिट तीस सेकंदामध्ये किंवा त्यापेक्षा कमी वेळेमध्ये जर अंतर पार केलं तर तुम्हाला दहा गुण मिळेल. नंतर गोळाफेकसुद्धा असणार आहे. बघा गोळाफेकसुद्धा असणार आहे पुरुष उमेदवारांकरिता, तर आठ पॉईंट पन्नास मीटर किंवा त्यापेक्षा जास्त जर तुम्ही गोळा फेकला आठ मीटर आठ पॉईंट पन्नास मीटरच्या पेक्षा जर जास्त गोळा फेकला तर दहा गुण मिळेल. सात पॉईंट नव्वद मीटर किंवा त्यापेक्षा जास्त फेकला तर नऊ गुण मिळेल. ठीक आहे, अशा पद्धतीने गुण तुम्हाला या ठिकाणी देण्यात आले आहे. नंतर महिला उमेदवारांकरता काय आहे गोळाफेक, तर सहा मीटर किंवा त्यापेक्षा जास्त अंतर जर पार केलं तर दहा गुण मिळेल. नंतर पाच पॉईंट पन्नास मीटर किंवा त्यापेक्षा जर जास्त अंतर तुम्ही गोळा फेकला परंतु सहा मीटरपेक्षा कमी जर फेकला तर आठ गुण मिळेल. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला गुण देण्यात आले आहे.
बघा, उमेदवाराला जास्तीत जास्त तीन संधी दिल्या जातात, त्यातील अधिकतम अंतर ग्राह्य धरले जाईल. तुम्हाला तीन संधी दिली जाईल आणि त्या तीन संधीमध्ये जे अंतर तुम्ही जास्त पार केलं ते धरल्या जाणार. गोळा जर सीमांकन रेषेच्या मध्यावर पडला तर उमेदवारास नजीकच्या वरच्या श्रेणीतील गुण दिले जातील. नंतर आहे गोळाफेकमध्ये पात्र होण्याकरता उमेदवारांना किमान चार गुण मिळवणे आवश्यक आहे. ठीक आहे. तांत्रिक अर्हता गुण आहे, तांत्रिक अर्हता गुण दहा गुण अटीची पूर्तता केल्यास. आता जर तुमच्याजवळ I T I प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला दोन गुण जास्तचे मिळणार आहे. नंतर खेळा जर स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल, खेळाबद्दलचे जर सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला तीन गुण मिळेल. माजी सैनिक डिस्चार्ज कार्ड आवश्यक आहे. माजी सैनिक असेल तर त्यांचं डिस्चार्ज कार्ड आवश्यक आहे, त्यासाठी तुम्हाला चार गुण मिळेल. एन सी सी असेल बी प्रमाणपत्र तर पाच गुण, एन सी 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 प्रमाणपत्र असेल तर सात गुण. आणि नागरी संरक्षण सेवेमध्ये परंतु स्थानिक ठिकाणी तीन प्रशिक्षण पूर्ण केलेले प्रमाणपत्रधारक असेल तर आठ गुण. आणि सर्व अटी जर पूर्ण करत असेल, यापैकी सर्व अटी पूर्ण करत असेल तर दहापैकी दहा गुण मिळेल. ठीक आहे. नोंदणी अर्ज भरण्यासंदर्भात सूचना, तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन अर्ज भरायचा आहे ऑनलाईन. बघा, अर्ज करायला सुरुवात होणार आहे सव्वीस सात दोन हजार चोवीस म्हणजे उद्यापासून ते शेवटची डेट असणार आहे तुमची सोळा आठ. ठीक आहे, सोळा तारीखपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, सोळा ऑगस्टपर्यंत. अर्ज केल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंटसुद्धा काढणे आवश्यक आहे. सबमिट बटन हे केल्यानंतर तर ऑनलाईन अर्ज कसा भरायचा ते आपण बघणार आहोत. या पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. ही वेबसाईट आहे ऑनलाईन अर्ज भरण्याची, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो, तिथे जाऊन उद्यापासून तुम्ही अर्ज भरायला सुरुवात करू शकता. ठीक आहे, तर भेटूया आपण उद्याला अर्ज कसा भरायचा. तर बघा, भंडारा जिल्ह्यामध्ये कुठे कुठे आहे तर भंडारा, साकोली, अड्याळ, पवनी, तुमसर आणि मोहाडी इत्यादी ठिकाणी या जागा निघालेल्या आहे आणि त्यांच्या अंतर्गत जे पोलीस स्टेशन येतात त्यांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला आधार कार्डचा नंबर वगैरे टाकणे आवश्यक आहे फॉर्म भरताना. तर आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.